मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अडून बसलेल्या मनोज जरांगेंच्या आठ पैकी सहा मागण्या शासनाने मान्य केल्यात. हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीची मागणी मान्य करत मराठ्यांना मोठा दिलासा मिळवून दिलाय आणि राज्यातील समस्त मराठा समाजाने अक्षरशः दिवाळी साजरी केली. मराठ्यांच्या मागणीला यश आलं, त्याचं आंदोलन सफल झालं असं चित्र निर्माण झालंय. आणि जसं मराठ्यांनी आंदोलन मागे घेतलं तसं दुसरीकडे राज्यातील ओबीसी नेते चांगलेच नाराज झालेत आणि त्यांनी थेट आंदोलनाचा इशारा दिलाय. आणि इथेच आम्हाला प्रश्न पडला की हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीच्या निर्णयामुळे मराठे तर शांत झाले, पण ओबीसींचं काय? याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मनोज जरांगे यांनी केलेल्या प्रमुख आठ मागण्यांपैकी सहा मागण्या सरकारने मान्य केल्यात आणि तातडीने अंमलात येणाऱ्या हैदराबाद गॅजेटियर संबंधी जी आर काढला. त्यानंतर जरांगेंनी आपलं आंदोलन मागे घेतलं आणि मराठा समाजाने आनंद साजरा केला. पण हे सगळं सुरू असतानाच आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यांनी मराठा आरक्षणाबाबत काढण्यात आलेला जी आर बेकायदेशीर असल्याचं सांगितलं आणि त्या नव्या जी आर मुळे ओबीसी आरक्षण संपुष्टात आलं असल्याचं सांगत आक्रमक पवित्रा घेतलाय. आणि या जी आर नंतर लक्ष्मण हाकेंच्या बरोबरीने छगन भुजबळ, mangesh sasane यांच्यासह सगळेच ओबीसी नेते आक्रमक झालेत. तसंच आता या नवीन जी आर मुळे आपलं आरक्षण धोक्यात येणार या चिंतेपायी समस्त ओबीसी समाज सरकारच्या या निर्णयावर कमालीचा नाराज झालाय. याच पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि मराठा आणि कुणबी वेगळे असं आरक्षण देताच येत नाही असं म्हणत मराठा व कुणबी हे दोन समाज वेगळे आहे, त्यामुळे या दोन्ही जातींना एकत्र मानणं हा सामाजिक मूर्खपणा आहे असं मत व्यक्त केलं. तर राज्य सरकारने या नव्या जी आर मध्ये सगळे सोयरे हा शब्द काढून नाते गोते शब्द टाकलाय आणि अशाच प्रकारे शब्दछळ करून ओबीसी समाजाची फसवणूक केली आहे असं प्रकाश शेंगडेंनी आरोप केलेत. तसंच mangesh sasane यांनी तर याबद्दल कोर्टात याचिका दाखल करून कोर्टात जाण्याची तयारी दाखवली आहे. एवढंच नाही तर समस्त ओबीसी बांधवांना आता आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागेल असा कडक शब्दात इशारा देखील दिलाय. शिवाय न्यायाधीश बी जी कोळसे पाटील यांनी तर या जी आर बद्दल बोलताना सरकारने हा जी आर म्हणजे मराठ्यांच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत असं स्टेटमेंट दिलंय. म्हणजे एकंदरीतच काय तर हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीचे आदेश देऊन राज्य सरकारने मराठा समाजाचं आंदोलन तर शांत केलं, पण मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करता करता ओबीसी समाजाचा चांगलाच रोष ओढवून घेतलाय. त्यामुळे सरकार आपली फसवणूक करतंय अशी ओबीसींच्या मनात भावना निर्माण होतीये. म्हणूनच आता लक्ष्मण हाके यांनी मराठ्यांना आणि मनोज जरांगे पाटलांना ज्या नेत्यांनी मदत केली त्या सगळ्या नेत्यांवर बहिष्कार टाकणार असल्याचं सांगितलंय.
तसंच ज्या बारामतीमधून मनोज जरांगे पुढे गेलेत त्याच बारामतीत आता आम्ही आंदोलन करणार असं म्हणत हाकेंनी आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यामुळेच आतापर्यंत आक्रमक भूमिका असलेला मराठा समाज या नव्या जी आर मुळे आता कुठे शांत होत असतानाच ओबीसी समाज आक्रमक होण्याच्या तयारीत आहे. म्हणूनच आता या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाला राज्य सरकार कसं सामोरं जात आहे? शासनाने जाहीर केलेल्या जी आर मुळे खरंच ओबीसींचं आरक्षण संपुष्टात येईल का? याची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतीलच. पण तोपर्यंत आता ओबीसी समाजाने घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.